नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता मकर संक्रांतीचा वाण घेऊन जगन्नाथ हा त्याच्या बायकोसोबत ज्या वेळेस मेहेंदळेंच्या घरी येतो त्याच वेळेस आता जगन्नाथला बघून भर दरवाजात जगन्नाथ आणि त्याच्या बायकोचा अपमान करणाऱ्या तिलोत्तमाला धारदार शब्दांनी संस्कार दाखवून देत सारंग आता कसा गप्प करतो आणि सावलीला तिच्या मकर संक्रांतीचा पहिला वाण कसा आता मानाने मिळवून देतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सावलीची ही पहिली मकर संक्रांत असल्यामुळे जगन्नाथच्या बायकोने आता जगन्नाथला सांगितलेले असते की आपल्या मुलीसाठी आपल्याला संक्रांतीचा वाण घेऊन जायला पाहिजे, पण मेहेंदळ्यांच्या घरी जायचं कसं? सप्ताहामध्ये तर आपला खूप अपमान झालेला आहे, आपल्यावरती त्यांच्यावरती हल्ला करण्याचा आरोपही केला आहे आणि आपण जर त्यांच्या घरी सावलीसाठी मकर संक्रांतीचा जर वाण घेऊन गेलो तर आपला सावलीला तो वाण स्वीकारू देतील का, असे अनेक प्रश्न जगन्नाथच्या बायकोला पडलेले असतात. तेव्हा आता जगन्नाथ म्हणतो की आ माझ्या पोरीच्या सुखासाठी मी कोणताही अपमान आणि कोणतेही दुःख सहन करायला तयार आहे आणि काही जरी झालं तरी मकर संक्रांतीचा वाण मी माझ्या मुलीला देऊनच येणार, कारण माझ्या मुलीची ही पहिली मकर संक्रांत आहे, असे आता जगन्नाथने ठरवलेले असते. जगन्नाथ म्हणतो की तुम्ही आता मकर संक्रांतीचा वाण द्यायला सगळी तयारी करा. जगन्नाथची बायको आता खूप खुश झालेली असते. इकडे आता सारंग हा सावलीला स्पेशल सरप्राईज देण्यासाठी आता सारंगने सावलीला विठोबाचे दर्शन घडून आणलेले असते. प्रेमाने सावलीला आता सारंगने वडापावच्या गाडीवरती नेऊन आवडीने वडापावसुद्धा खाऊ घातलेला असतो. आणि आता कपड्यांच्या दुकानामध्ये जात सारंगने सावलीसाठी एक भरजरी नवीन साडीसुद्धा घेतलेली असते. तेव्हा आता पारंपरिक साडी घेऊन सावली आता खुश होऊन घरी आलेली असते आणि अमृताला आता सावलीने सगळं काही सांगितलेलं असतं. सारंग सरांनी आपल्याला कसे भरभरून प्रेम दिलं आणि आपल्याला कशी सगळी शॉपिंग करून आपल्याला विठोबाचे दर्शन घडवले, हे सगळं ऐकताच आता अमृता देखील खुश झालेली असते. अमृता म्हणते की बघितलं का सावली, हळूहळू ना सारंग तुझ्या जवळ यायला लागलाय आणि तुमच्यामध्ये नवीन नात्याला सुरुवात देखील व्हायला लागली. अमृता म्हणते की हे बघ सावली, सारंगने सारंगला हे दुसरे कुणी करायचं सांगितले नाही, तो त्याच्या मनाने करतोय आणि मनाने सारंग आता तुझ्या जा जवळ येतोय आणि तुमच्यामधले नाते पुन्हा एकदा फुलायला लागले. तेव्हा आता सावली देखील खूप खुश झालेली असते. इकडे आता सारंग हा आता देवाची भेट घेतो आणि देवाला सुद्धा आपण स्पेशल सावलीसाठी काय काय केलं हे सगळं सांगतो. तेव्हा देवा म्हणतो की खरंच तुझी गर्लफ्रेंड एक नंबर शंभर नंबरी खरं सोनं आहे सारंग, आणि मी तुला सांगतो की तिच्या मनाला कधी तू दुःख देऊ नकोस. किती छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ती आनंद शोधते, तिला महागडं काही लागत नाही. आणि सारंगला सुद्धा आता खरंच सावली ही एकदमच वेगळी असल्याचे आता लक्षात आलेलं असतं. इकडे आता त्याच वेळी जगन्नाथ हा त्याच्या बायकोला घेऊन मकर संक्रांतीचा वाण देण्यासाठी आता मेंदळेंच्या दरवाजात येतो. आणि आता मेंदळ्यांच्या दरवाजात येताच आता अमृता ही जगन्नाथ आणि त्याच्या बायकोला बघते आणि पटकन अमृता ही आता सावलीला हाक मारते. तेव्हा आता जगन्नाथ हा तिथे आलेला बघून सावलीला आनंद झालेला असतो. पण त्याच वेळेस आता भानावर येत सावली म्हणते की तुम्ही इथे काय करताय आणि इथे कशासाठी आली? आणि तेवढ्यात आता जगन्नाथ प्रेमाने सावलीकडे बघतो आणि जगन्नाथची बायको म्हणते की अगं सावली, तुझी ही पहिली मकर संक्रांत आहे ना, तेव्हा आम्ही तुझ्यासाठी वाण घेऊन आलोय. आणि ते ऐकताच आता मात्र सावलीला मोठा धक्का बसतो आणि त्याच वेळेस वरून तिलोत्तमा हे सगळं बघते आणि ते ऐकताच आता तिलोत्तमा टाळ्या वाजवत म्हणते वा वा अगदी छान. आणि तिलोत्तमा आता खाली येते. तेव्हा आता तिलोत्तमा खाली येऊन आता जगन्नाथ आणि त्याच्या बायकोला बोलू लागते. तिलोत्तमा म्हणते की सप्ताहामध्ये माझ्या मुलावरती हल्ला करण्याचा प्रयत्न करून माझ्या मुलाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि आज आमच्याच घरी मकर संक्रांतीचे वाण घेऊन आलात, जसे आलात तसे चालते व्हा. तेव्हा ते ऐकून आता सावलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेस आता जगन्नाथला काहीही बोलता येत नसतं. जगन्नाथची बायको म्हणते की अहो असं काय करताय, सावलीची ही पहिलीच मकर संक्रांत आहे आणि त्यासाठी तिला वाण मिळायला हवा ना. तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की काही गरज नाहीये. तेवढ्यात आता अमृता म्हणते की आई असं काय करता, घरी आलेल्या पाहुण्यांचा का असा अपमान करायचा असतो? तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते की अमृता तू मला शिकू नकोस. तर तेवढ्यात सारंग तिथे येतो आणि ते सगळं बघून सारंग म्हणतो की आई तूच आम्हाला संस्कार शिकवले ना, दरवाजात आलेल्या पाहुणे हे अतिथी असतात आणि त्यांचा कधी अपमान करायचा नसतो. अगं सावली ही त्यांची मुलगी आहे, तेव्हा वडिलांच्या नात्याने ते सावलीसाठी मान घेऊन आलेत आणि तुळ मकर संक्रांतीचा हा वाण आता एका बापाकडून तिच्या मुलीला मिळायलाच हवं आणि हा तिचा हक्क आहे. आणि असे म्हणत आता सारंग जगन्नाथ आणि त्याच्या बायकोला मकर संक्रांतीचा वाण सावलीला देण्यासाठी सांगतो आणि ते ऐकताच आता जगन्नाथ आणि त्याच्या बायकोला मोठा धक्का बसलेला असतो आणि सारंगचे मत हळूहळू आता सावलीविषयी बदलत असल्याचे ताबडतोब आता जगन्नाथच्या डोळ्यांनी हेरलेले असते.
खुश होऊन जगन्नाथची बायको प्रेमाने पुढे येत आता सावलीला वाण देते आणि इकडे आता तिलोत्तमाला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. तिलोत्तमा म्हणते की सारंग, माझ्या शब्दाला काही किंमत नाही का? तेवढ्यात आता सारंग म्हणतो की आई, हे बघ, संस्कार तूच आमच्यावरती केलेत आणि दरवाजात आलेल्या अशा पाहुण्यांचा कधीच अपमान करायचा नसतो. इतर वेळची गोष्ट तू सोडून दे, पण आज ते आपले अतिथी आहेत आणि अतिथी हे देवासारखे असतात. ते ऐकून आता तिलोत्तमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि गोड शब्दांनी आता संस्कार दाखवून सारंगने तिलोत्तमाचा जागीच दूर काढ काढून तिलोत्तमाचे तोंड बंद केलेले असते आणि प्रेमाने जगन्नाथच्या बायकोने सावलीला मोठ्या आनंदाने मकर संक्रांतीचा वाण दिलेला असतो. रागाने थाय थाय पाय आपटत तिलोत्तमा तेथून निघून जाते. तेव्हा आता सारंग सावलीला म्हणतो की सावली, मी आणलेली साडी घालून तू मकर संक्रांत साजरी कर. तेव्हा ते ऐकून आता अमृता खूप खुश होते आणि इकडे जगन्नाथ आणि त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झालेला असतो आणि सारंगने सावलीसाठी प्रेमाची साडी आणल्याचे सत्य जगन्नाथला समजून प्रेमाने जगन्नाथ सावलीकडे बघतो तर सावलीसुद्धा खूप खुश झालेली असते आणि हात जोडून जगन्नाथ सारंगला रामकृष्ण हरी येतो आम्ही असे म्हणत जाऊ लागतो आणि प्रेमाने आता जगन्नाथ हा खूप खुश झालेला असतो आणि हळूहळू दिवस बदलले आणि सावलीचे सुखाचे दिवस आता सुरू झाले. देवा लक्ष ठेव असे म्हणत आता रामकृष्ण हरी असे पुन्हा आता सारंगला सांगून सावलीकडे प्रेमाने बघत जगन्नाथ हा तेथून निघून गेलेला असतो आणि खऱ्या अर्थाने आज सावलीची जगन्नाथने दिलेल्या वाणामुळे धूमधडाक्यात पहिली मकर संक्रांत साजरी होणार असते. तेव्हा आता सारंगने आणलेली साडी घालून सावली कशी प्रेमाने मकर संक्रांत धूमधडाक्यात साजरी करते हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.